हॅलो, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बऱ्याच ताईंची कमेंट होती की तुझ्या मम्मीचं घर दाखव, home tour कर. तर चला आज मी तुम्हाला आहे ना माझं माहेरचं घर दाखवणार आहे. तर चला आपण बघूया. तर माझ्या मम्मीने कसं डेकोरेट केले, कसं नीटनेटकेपणे नाही ठेवलेले, तर सगळे काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मम्मीची बिल्डिंग बघा आणि बिल्डिंगचं नाव आहे ना भगवती निवास आहे. तर इथे पण आहे ना झाडं लावलेली मस्त ग्रीनरी. आणि इथे ना तुळस आहे, वरती ओट्यावरतीच ठेवलेली आहे. तर पहिले ना एक पायरीचंच आहे, नंतर इथं गेट केलेलं आहे आपलं सेफ्टी डोर. तर चला आतमध्ये मम्मीचं घर तुम्हाला सगळं काही दाखवते. तर इथं सगळं पाण्याच्या मोटरी वगैरे ठेवलेल्या आहे. तर तीन मोटरी आहे आणि जिन्याखालीच आहे म्हणून काय आपल्याला इथं ओटा आहे हा. तर इकडे जिना आहे वरती जाण्यासाठी.
तर आता मी जिन्याने वरती आली आणि ह्या साईडला आहे ना हा वरती जाण्याचा जिना टेरेसवर जातो आणि हा आपला हॉलचा मेन दरवाजा. तर चला, आणि दरवाजाच्या पहिले इकडे आहे ना गॅलरी येते, तर तुम्हाला पहिले गॅलरी दाखवते. चल तर चला. तर इथे आहे ना असे शोचे आहे ना, तुम्हाला मी दाखवले होते ब्लॉगमध्ये झाडं लावले. तर इथे आहे ना कुंडे ठेवलेले आहे मस्त. आणि घरापुढेच तुळशीतून आपण आत आलो, तुम्ही ते झाडे बघितले तर शोचे झाडे लावलेले आहे. आणि एकदम आहे ना आपल्या हॉलच्या दरवाजाच्या समोरच तुळस, कारण घरासमोर तुळस हवी, त्यामुळे तिने ना इथे तुळस लावलेली आहे. आणि इथं पण आहे ना एक शोचंच झाड आहे. आणि ह्या साईडला पूर्ण असं स्टीलचं हे असतात, तर ते सुकण्याची जागा. तर इथं छोटीशी वणी बांधून इथे सुकत असतात. तर एवढीशीच आहे, जास्त काही मोठी नाही आहे. तर एक खुर्ची टाकून एक माणूस बसू शकतो. सईचा पाळणा. तर चल. तर चला आपण आता बैठक हॉल बघूया. तर चला, तुमचं सगळ्यांचं आहे ना मम्मीच्या बैठक हॉलमध्ये स्वागत आहे. तर आपण आता बैठक हॉल बघूया मम्मीचं कसं आहे आणि कसं डेकोरेशन केलेलं आहे. तर मेन एकदम छान असं हायलाईट म्हणजे राधाकृष्णाची मूर्त आणि एकदम त्याला छान असं हायलाईट आहे ना लाईटिंग लावलेली आहे अशी साईडने LED. तर हा सगळ्यात छान मला पण आवडतं हे मस्त. तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. या साईडला सगळं असं फर्निचर केलेलं आहे. तर इथे आहे ना लाईटिंग लावलेली आहे, तर त्याच्या खाली मस्त दिसतं. आणि हॅपी मॅन, तर घरात आहे ना हॅपी मॅन ठेवलेलं छान असतं. तर सगळे त्याच्याकडे बघून असं सगळं आपलं घर पण आनंदित राहतं. तर हॅपी मॅन आहे ना बड्डेला गिफ्ट आलं तर पप्पांनाच. आणि या साईडला हे मोर आणि राधाकृष्ण, हे पण पप्पांचं गिफ्टच आहे, मम्मीने दिलेलं राधाकृष्ण. देवीचा फोटो ठेवलेला आहे आणि हे इथं मस्त मोर आहे. तर मोर बघा किती छान आहे.
आणि हा कप माझा आहे, मला बर्थडे गिफ्ट केला होता मैत्रिणींनी. आणि वरती ते शोपचे आर्टिफिशियल ट्री आहे. आणि या साईडला पण सगळी अशी ग्रीनरी मम्मीला खूप आवडतं, त्यामुळे सगळे असे शोपीस आणलेले तिने ग्रीनरीचे आर्टिफिशियल ट्री. आणि वरती बघा माझा फोटो लावलेला आहे, लग्नाच्या पहिल्याचाच फोटो येतो. आणि या साईडला आहे ना विठ्ठल रुक्मिणीचा, तर सगळ्यांना खूप आवडतो हा फोटो. आणि इकडे ओम गुरुदेव, तर आहे ना ओम गुरुदेवाचा फोटो आहे ना बैठक हॉलमध्येच ठेवला जातो, त्यामुळे ना आम्ही इथे ठेवलेला आहे. आणि या साईडला आपली राधाकृष्णाची, तुम्ही तर प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असाल. पहिले ना विंडो होती, पण त्या साईडला बिल्डिंग झाली तर ती बंद झाली, मग ते सगळं अंधार पडायचं आणि आपण हॉलमध्ये ते चांगलं वाटत नव्हतं. तर सौरभने ना आयडिया काढली, तिथं मस्त असं आहे ना हे केलं, फर्निचर करून घेतलं मागं सगळे. तुम्ही बघू शकता मागं किती छान असं वॉलपेपर लावलेलं आहे. आणि मग राधाकृष्णाची मूर्ती आणली आणि ती ना मस्त ठेवली आणि साईडनी ना LEDची लाईटिंग लावलेली आहे. आणि हे हत्ती पण आणले मस्तपैकी, जोड येते खूप. हेवी येते खूप. आणि हा आपला फर्निचरचा सोफा केलेला आहे सगळा. आजी, आपलं मम्मी आणि बाबा बसलेले आहे. बाबा पण आले होते अंशूला घेऊन. तर ना फर्निचरचा सोफा केलेला आहे. बऱ्याच त्यांची कमेंट पण आलेली होती का सोफा खूप छान आहे. आणि सोफ्याच्या खाली ना ड्रॉवर केलेले हे, तर याच्यामध्ये आपण आपले कपडे वगैरे काही ठेवू शकतो. आणि हा आमचा सोफा फर्निचरचा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि हॉलमध्येच ही एक पण विंडो आहे. आणि या साईडला घड्याळ लावलेले पश्चिमेला. आणि इकडे आमच्या बाबांचा फोटो लावलेला आहे. तर आमच्या घराची रचना आहे ना पूर्व पश्चिम आहे. तर ह्या साईडला सोफा आहे, मग ह्या साईडला ना LED लावलेला आहे आणि त्याच्याच खाली बांबू ट्री. तर बांबू ट्री पण घरामध्ये ना चांगलं असतं. आणि इकडं कुबेरचं झाड टेबलवरती ठेवलेले आहे ते, कारण लहान मुलं येतात खेळायला, अंशू सई कायम असतात, त्यामुळे मम्मी टेबलवरती ठेवलेले आहे. मी ना हॉलमध्ये उभी आहे आणि आपल्याला किचन बघायचं आहे. तर त्यापूर्वी तुम्हाला एक सांगते, तर किचन हे हॉलमध्ये ना तर फर्निचरचं हे पार्टिशन केलेले आहे. तर चला आपण किचन बघूया.
तर किचनची मांडणी ना सगळी वास्तुशास्त्रानुसारच केलेली आहे. तर आपला किचन ओटा आग्नेय कोपऱ्यात येतो आणि जेव्हा आहे ना सूर्याची पहिली किरण येते ना तर किचनच पडत असते. आणि तर बघा तुम्ही हा किचन ओटा आणि ह्या साईडला आहे ना सगळे ते फर्निचरचं केलेलं आहे, ट्रॉल्या वगैरे खाली. तर हे आणि हे फर्निचर सोबत केलं होतं आणि हे आता जेव्हा सोपान ते बनवलं तेव्हा केलेलं आहे. आणि इथं पण आहे ना पहिले विंडो होती, जशी हॉलमध्ये ती विंडो बंद झाली ना त्या साईडला बिल्डिंग झाल्यानंतर, तर ही पण बंद झाली. तर इथं म्हटलं आता काय करायचं, तर मम्मीने ना फर्निचर करून घेतलं आणि ते आपण आपले किराण्याचे डबे वगैरे ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने. आणि हे तर पहिलेच होतं. आणि मग इथे पण किचनच्या ओट्यावरतीच आहे ना वरती मोठी विंडो येते आणि वरती सगळे आपले फर्निचर केलेले आहे, आपण डबे वगैरे सगळे ठेवू शकतो. म्हणजे आपलं किचन पूर्णपणे झाकलेलं आहे. हा किचन म्हणजे काही दिसत नाही जास्त काही भांडे वगैरे, मध्ये काही भांडे वगैरे काही दिसलं नाही कारण सगळे काही झाकले गेले फर्निचरमुळे. आणि ह्या साईडला फ्रीज आहे आपलं आणि ह्या साईडला हे दोन दिसत आहे ना तर टाकी आणि हे प्लॅस्टिकचं ड्रम. तर यामध्ये ना आपले कुरडे पापडी आपल्या उन्हाळ्याच्या वस्तू असतात ते ठेवलेले आहे आणि त्या कायम असतात, कायम आपल्याला लागतात, त्यामुळे ते बाहेरच ठेवलेले आहे मम्मीनी. आणि या साईडला कप्पे केले, त्याच्यामध्ये सगळे काही आपले डबे वगैरे राहतात मम्मीचे किराण्याचे. आणि आता खूप गरम होते त्यामुळे कूलर आहे ना पुढं ना किचनमध्ये ठेवलेले आहे, कारण हॉलमध्ये पण ठेवायला काही जागा नाही आहे, नाही तर ते मागच्याच रूममध्ये असतं. आणि या साईडला आपली किचनमध्येच ना विंडो आहे, तर या विंडोला पण कर्टन आहे पण सध्या काढून ठेवलेले आहे, तर वॉश करायचे बाकी आहे अजून. आणि या साईडला असं आपलं किचन, तर किचन पण मोठं आहे, मस्त आहे. तर चला, तर इथे किचनचं बेसिन, तर भांडे वगैरे आपण घासतो. आणि याच्याच साईडला आहे ना आपलं फिल्टर लावले आहे वरती. आम्ही ना काही पिण्याचे पाणी ना आपल्या स्वयंपाकासाठी भरून ठेवत नाही, सगळे काही फिल्टर्सच वापरतो. आणि वरती टेरेसवरती तुम्हाला दाखवेल, तर टाक्या सगळे वरती अटॅच केलेले आहे. तर चला आपण बेडरूम बघूया. तर इथे टॉयलेट आहे आणि इथे बाथरूम आहे आणि टॉयलेटच्या समोरच आहे ना एक विंडो आहे. बाथरूम, तर बाथरूम पण मस्त मोठं आहे. आमच्या घराची रचना कशी आहे, पहिले हॉल आणि त्यानंतर किचन आणि आता बेडरूम. तर सगळं काही एका लाईनीतच आहे. आणि चला बेडरूममध्ये एंट्री करा तुम्ही पण, तुम्हाला बेडरूम दाखवते. आणि बेडरूममध्ये एंट्री करताच आहे ना हा बेड आहे आणि बेडवर तुम्हाला दिसत असेल तर ह्या गाद्या ठेवलेल्या आहे, कारण त्या ठेवायला काही जागा नाही, त्यामुळे आम्ही इथेच ठेवतो बेडवरती. आणि तिकडे ना बॅग वगैरे ठेवलेले आहे आणि हे आपले सगळे टॉवेल वगैरे अटकवले जाते आणि सईचा घोडा. आणि इथे पण आहे ना वरती सगळे ना फर्निचर केलेले आहे, जे आपल्याला आहे ना वस्तू लागत नाही आणि महालक्ष्मीच्या सगळे काही वस्तू आहे ना वरतीच आहे ना ठेवलेल्या असतात. आणि इकडे आपलं कपाट.
आणि या साईडला आहे ना धान्य या ड्रममध्ये गहू वगैरे आणि इकडे देवीचे महालक्ष्मीचे नारळ आलेले आहे ना, तर ते वरती ठेवलेले आहे सध्या. इथे सौरभ भाऊची चेअर आहे आणि या साईडलाच आहे ना आपला देवारा आहे. तर बेडमध्येच आहे ना ईशान्य कोपऱ्यामध्ये देवारा आहे आणि ईशान्य कोपऱ्यामध्येच देवारा असावा. तर देवारा पण छान आहे आमचा, बघा किती मस्त आहे. तर बेडरूम मध्येच आहे ना ईशान्य कोपऱ्यामध्ये देवारा आहे आणि इकडे पूर्वेला आपला मागे गॅलरीमध्ये जाण्याचा दरवाजा आहे. तर गॅलरीमध्ये ना सगळे काही मम्मीने झाडे लावलेले आहे आणि सगळे ना असे टबमध्ये लावलेले. तर आपलं हे पहिले जास्वंदीचं झाड खूप छान फुल येतं मस्त. आणि नंतर हे आपलं प्राजक्ताचं झाड आणि बेलाचं झाड बघा किती छान झालंय मस्त. आणि इकडे आपले गुलाबाचे झाड आहे. शम्मीचं झाड पण आहे. आणि ना ही पूर्व दिशा आहे गॅलरीची आणि जेव्हा ना सूर्य येतो ना तर सगळे काही ना आपलं प्रत्येक झाडाला आहे ना पहिली किरण लागते, तर कोवळं ऊन, तर झाडांना मस्त ऊन भेटतं सकाळचं. आणि दुपारनंतर ह्या गॅलरीमध्ये सावली येते, त्यामुळे एकदम छान असे झाडं झाले मस्त. आणि तुळस मागे पण तुळस लावलेली मम्मीनी. आणि हे सगळं बागीचं आहे, बाहेरचा परिसर सगळे ग्रीन ग्रीन दिसत, सगळे काही झाडं वगैरे आहे. तर चला आपण टेरेसवरती जाऊ आणि टेरेसवरती पण एक आहे ना रूम काढलेली आहे मम्मीने, तो पण तुम्हाला दाखवते. तर चला, तर ही आपली विंडो आहे हॉलची आणि इकडे ना सिलेंडर ठेवलेले आहे. तर चला वरती. ते आल्यानंतर हा आपला टॉवर आहे. टॉवरमध्ये ना इथे पण जागा स्पेस असते, त्यामुळे ना आम्ही जे आम्हाला कधीतरी लागणार अशा काही वस्तू आहे ना त्या इथे ठेवल्या आहे. तर शिलाई मशीनचं पण मग पहिले पूर्वी काम करायची, शिलाई मशीन पण ठेवलेली आहे, तर ती आता यूज नाही आहे, नंतर यूज होईल म्हणून ती काही ठेवली. सगळे काही इथे सेफ्ट राहतच आहे तरी पण. चला तर चला आपण एक टेरेस बघूया.
हो.
सगळे सगळे कपडे वगैरे सगळे धुतले, त्यामुळे वाळत टाकलेले सगळे, कारण सोय ना सगळी कपडे धुण्याची इथेच केलेली आहे. तर तुम्हाला मी बोलले होती वरती पण एक रूम काढलेला आहे, पण तो रेंटने दिलेला आहे, त्यामुळे तो मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण तिथे आता आहे राहणारे. आणि तिथे ना टॉयलेट बाथरूम पण काढलेले आहे, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. त्या रूमच्या गच्चीवर जाऊ आपण वरती. याचा लोखंडाचा जिना करून घेतलेले आहे त्यासाठी.
तर आपण आता लोखंडाची जिने वरती आली, खूप दमली आहे. किती गच्ची आहे रे ही? तिसरी. तर तुम्हाला मी तो रूम दाखवला, तर आतमधून नाही बघायला भेटला तुम्हाला. तर आता ही वरचा टेरेस आणि इथे सगळ्या काही टाक्या ठेवलेल्या आहे पाण्याच्या. चला बघा, वरचा पण टेरेस बघा. पसारा आहे खूप, कारण आहे ना सगळे काही जे आपले बिल्डिंगमध्ये आपले काही यूज झाले लोखंड वगैरे, फरशी वगैरे सगळे काही वरतीच ठेवलेले आहे टेरेसवर. तर आता आम्ही ना सगळ्यात उंच टेरेसवर आले आणि बघा तुम्ही किती छान दिसते हे दृश्य. तर तुम्हाला माझी मावशी पण माहिती आहे, तर तुम्हाला मावशीचं पण घर दाखवते. टेरेसवरून मावशीचं घरही दिसतं. तर बघा मावशी. अंशू, साई मावशीकडे गेलेले आहे. तर ह्या पण टेरेसवर दोन टाके ठेवलेले आहे आणि खाली बाथरूम टॉयलेटच्या पण टेरेस निघाले नाही, त्याच्या पण दोन टाके ठेवलेले आहे. टेरेसवरून बघा हे बाहेरचा व्ह्यू किती छान दिसतोय ना. तर भगवती मंदिर पण आहे ना मम्मी त्यांच्याच एरियामध्ये येतं. तर खूप छान आहे. आणि हे ना बिल्डिंगच्या आहे ना मागच्या बाजूला आहे ना हे घर आहे दिसतंय ना, ते पण मम्मी त्यांचंच आहे. तर बिल्डिंग झाल्यानंतर हे खरेदी केलं होतं.
सगळ्या ताईंना नमस्कार. आज प्रियंकाने आमच्या घराचं home tour केलेला आहे, तर तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करून नक्की सांगा.